जय जवान जय किसान. मला आत्ता एका शेतकऱ्याचा फोन आला होता किंवा बैल ज्या बैल मालकाचा फोन आला होता, पुणे जिल्ह्यातून दादा तळेकर म्हणून आहेत. राजगड तालुका आंबवणे म्हणून गाव आहे, या गावातून फोन आला होता. खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांकडून बैल तो विकलेला आहे, कुठल्या बाजारात किंवा व्यापाऱ्याला विकलेला आहे. परंतु त्या शेतकऱ्याची फार इच्छा आहे की परत तो बैल आपल्या दावणीला मिळावा. आत्ता तो बैल कोणाकडे आहे काय आहे ते त्यांना माहीत नाही, कारण बाजारात विकला होता किंवा व्यापाऱ्याला विकला होता. परंतु व्हिडिओच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ कोण बघत असेल मित्रांनो, तो बैलाचा फोटो पण मी व्हिडिओमध्ये टाकतो आणि कुणाच्याकडे जर हा बैल असेल तर त्या शेतकऱ्याला तो बैल परत घ्यायचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करून मदत करा. कसं असतं, काही अडचणी असतात त्याच्यामुळं बैल विकला असेल, परंतु त्यांची अशी इच्छा आहे की तो बैल आपल्या दावणीला परत आला असेल, काय जी रक्कम म्हणतील त्या रकमेनं परत ती घ्यायलासुद्धा तयार आहेत. हा व्हिडिओ बघा, मी आज त्यासाठीच बनवत आहोत. दादा तळेकर, आंबवणे, तालुका राजगड, जिल्हा पुणे असा ह्यांचा हा बैल आहे आणि तो बैल मित्रांनो मिळवून देण्यासाठी एक शेअर करा.